Shri Swami Samarth. कशा आहात सर्वजण? चांगले असाल. स्वामींच्या कृपेने सर्वांना आनंदी जीवन मिळावे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज आलो आहोत मावशीकडे. तर मावशीच्या सुनेचं म्हणजेच माझ्या मावस भावाचं 16 सोमवारचं उद्यापन होतं ना, तर त्यांनी बोलवलं होतं. तर तिकडे गेलो होतं. हे मावशी वगैरे त्यांचं शेत वगैरे आहे. तर अजून काही जोड्या वगैरे आल्या नव्हत्या, तेव्हा म्हटलं चला थोडंसे खाण्यासाठी मुगाच्या शेंगा वगैरे तोडून घ्यावा. तर ते सगळेजण लागले तोडायला आणि मी मात्र मस्त त्यांचं शूट घेते. <laughs> तर सगळेजण मला शेंगा तोडून देऊ राहिले, तर म्हटले भाजीला पण होईल आणि तुला खायला पण होईल. तर सगळेजण हे भावजई आहे माझी, मावस भावाची बायको. तर यांचं सगळ्यांचं चालू आहे. आणि याची ट्रेनिंग पहा, तर हा फौजमध्ये 22 वर्ष सर्व्हिस करून आलेला आहे. तर तो मुलांचे कारणं ऐकून हसत होता. रनिंग होत नाही, हे होत नाही, ते होत नाही, आजकालची मुलं खूप असे झालेत, तसे झालेत, काहीच करत नाही. तर तो दाखवून देत होता का म्हणजे खडकातसुद्धा माणूस व्यायाम वगैरे कसा करू शकतो ते. तर पहा, ह्याची 22 वर्ष सर्व्हिस झालेली आहे आणि याच्या हाताखाली 100 मुलं होते ट्रेनिंगसाठी फौजमध्ये. आता हा रिटायर झाला आहे. <laughs> तर तो दाखवत होता कसं करावं लागतं ते, कसं का किती हार्ड असतं ते, नाही का. तर हार्ड वर्क केलं तरच फळ भेटतं असं त्याचं सांगण्याचा मतलब होता. आणि त्यानंतर आम्ही जेवायला बसलो, सगळ्याजण जोड्या आल्या होत्या. तर 16 सोमवारचं उद्यापन होतं भाऊजाईचं, म्हणजेच मावस भावाच्या बायकोचं. तर त्यांनी 16 जोड्या जेवू घातल्या. तर तेच जेवण वगैरे झालं आणि मस्त असं जेवण वगैरे पण छान केलं होतं त्यांनी. तर त्यांचं हे जेवण वगैरे केल्यानंतर आम्ही मस्त गप्पा वगैरे मारल्या. आता सर्व पाहुणेच होते, त्याच्यामुळं <laughs> मला काही त्यातले काही माहीत नाही येतं आणि काही आमचे रिलेटिव्ह म्हणजे त्यांचेच नातेवाईक वगैरे सगळं काही होते ते. तर जेवण वगैरे केले, त्यांच्या गप्पा वगैरे म्हणजे चालल्या होत्या, हसी मजाक वगैरे. मी ते ते काही रेकॉर्ड केलं नाही तुम्हाला सांग, म्हणजे मी त्याच्यामध्ये सॉन्ग टाकले. तर खूप मजा वाटली, कारण यांचं गाव आहे ना रुई छत्रपती, इथेच वडिलांची पण शेती घेतलेली आहे. तर मस्त बहिणी बहिणी ह्या गप्पा मारत असतात, इकडं आल्यानंतर सांगत असतात ह्या ह्या शेतात हे करायचं, त्या शेतात ते करायचं. मस्त बहिणी बहिणींच्या गप्पा चालू होत्या. हे पहा, तिथं दोघीजणी बहिणी बसल्या आहेत आणि मम्मीनी पण इथं शेती घेतलेली आहे वडिलांनी. तर ती सांगत होती इकडच्या शेतात असं करायचं, तिकडच्या शेतात असं करायचं. तर इकडं आल्यानंतर बहिणींच्या मस्त गप्पा रंगतात. आणि आम्ही इकडं मूग वगैरे शेंगा वगैरे पाहिल्या आणि त्यानंतर घरी निघली. त्यानंतर मग मस्त आवरून वगैरे झालं, थोड्याशा गप्पा मारून आम्ही घरी निघलो. तर कसं वाटलं निसर्ग नक्की सांगा. स्वामी समर्थ.